अखेर मास्टर अनिल कांबळे यांनी आपली भूमिका जाहीर करीत आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या विकास कामांना आपला पाठिंबा देत असल्याचे जाहीर केले. यात सिद्धार्थनगर ते बुद्धविहारपर्यंत फुटवेअर ब्रिज, रोजगार निर्मितीसाठी MIDC, पिण्याचे शुद्ध पाणी ह्या अटी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी मान्य केल्यामुळे आपण त्यांना पाठिंबा देत असल्याची घोषणा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर आयोजित जाहीर सभेत बोलताना केली. कार्यक्रमासाठी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर प्रमुख पाहुणे म्हणून लोकनेते विजय वाकोडे, संतोष माटेगावकर, छगनराव मोरे, बनसोडे मामा, सय्यद अली, सोमनाथ सोलव, राजकुमार सूर्यवंशी, नवाज कुरेशी, अनिल खरखराटे, धम्मा जोंधळे, हर्षवर्धन गायकवाड, मुकुंद धुळे, विरेश कसबे, रवी कांबळे, बंटी कदम, गणेश कदम, बापूराव कदम, प्राध्यापक अमीन सर, प्रशांत कापसे, हनुमान अग्रवाल, साहेबराव सोनवणे, दिलीप गायकवाडसह आदींची उपस्थिती होती. यावेळी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी विरोधकांचा जोरदार समाचार घेत आपल्यावर केलेले आरोप
तुम्हाला विनंती आहे, ज्या पूर्णा शहरानं तुम्हाला आज पदरात घेतलंय आणि तुम्हाला सांगतो, परभणीचे 3 वेळचे आमदार, गंगाखेडचे 4 वेळचे आमदार हे पूर्णा तालुक्याच्या लीडवर निवडून आलेत, हे लक्षात घ्या. आणि पूर्णा तालुक्याची लीड कायम राहील असा विश्वास मी पूर्णेकरांच्या वतीने देतो. विजय वाकोडे साहेब असतील, सय्यदभाई असतील, कन्या काका असतील, कदम साहेब असतील, गायकवाड जोधळे असतील, कसबेचे असतील, आम्ही इमानीद्वारे आपलं काम करणार आहोत. मी विरोधकांना या ठिकाणाहून, या विचार मंचावरून सांगू इच्छितो की बापांनो, भावांनो, डोक्यात आणि मनातलं काढा, आम्ही पैसे घेऊन कुणाचं काम करणारे अवलाद नाही. माझ्या घरात 5-5 डॉक्टर आहेत, सगळ्याचे मिळून पगार 12 लाख आहे काका. 12 लाख पगार माझ्या घरात पोहोचतो. त्यामुळे आम्ही काय कोणाचे पैसे घेऊन जाणारे माणसं नाही. खिशातून काका याचा त्याचा फंड न घेता, आमच्या इथे 2 पुतळे बांधले, याचा फंड त्याचा फंड, कोण बोंबलेल म्हणून त्याचाही फंड, आणि 2 पुतळे आमच्याकडे आले. आमदार नसतानाही स्वतःच्या खिशातून पैसे घालून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा परळी या ठिकाणी बांधला. काका, हे कौतुक करावं तितकं कमी आहे तुमचं आणि खूप अभिमान वाटतो आम्हाला. आमची तुम्हाला विनंती आहे, मी आता आमच्या बसवेश्वर चौकात आलो, मी त्या एकनारीला 10 बार म्हणलो हो, शिवाजी बसवले, बाबासाहेब बसवले. काका तुम्हाला विनंती आहे, माझ्या बसवेश्वर चौकातला बसवेश्वर महाराजाचा पुतळा आणि अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा माझ्या शहरात आपल्या माध्यमातून बसावा अशी विनंती आहे.
आपल्या सर्वांच्या साक्षीनं मी माझ्या कार्यकर्त्यांना, माझ्या चाहत्यांना, माझ्या मित्रपरिवाराला सर्वांना विनंती करतो, येणाऱ्या 20 तारखेला काका काय ताकद लावायची लावा, काय लॉबिंग करायची करा, पण या मंत्रिमंडळामध्ये पूर्णेचा माझा आमदार त्या मंत्रिमंडळात दिसला पाहिजे, एवढंच तुम्हाला सांगू इच्छितो.
अरे त्याला म्हणलं, गुट्टे तू कुठं आहे बापू? ते म्हणे, साहेब कलेक्टरच्या मिटिंगला आलोय. अरे म्हणलं, कोणी तू आहे एखादा अधिकारी वगैरे? कोणी अधिकारी नाही, काही नाही. आणि ते आमचा कार्यक्रमही होऊ द्यायचा नाही म्हणू लागले. म्हणलं तेवढा दम कुणामध्ये नाही. रत्नाकर गुट्टेला जर खेटायचं म्हणलं आणि ते जर वाटलं त्याला की मी कार्यक्रम होऊ देत नाही, बापू हे स्वप्न बघा, फक्त स्वप्नच बघा. हे होऊ देणं नाही होऊ देणं ती बाजू वेगळी आहे. ठीक आहे, आम्ही आमचं उद्घाटन केलं, काम चालू करू आता आचारसंहिता संपली की. आणि इथे पूर्णेमध्ये जर घोळ काढायचा म्हणलं ना, घोळ, पूर्णेचा घोळ काढायचा म्हणलं ना, घोळ फार मोठा घोळ आहे.
जेलमध्ये घाला सगळे, जेलमध्ये
सगळे जातात. आणि हो हे सोडतो हे.
हे सोडून.
आणि जेलमध्ये घालायला काही टाइम लागत नाही. मी फक्त जरा थोडंसं मला पुरावे माझ्याजवळ भरपूर आले, पुरावे एवढे आले, भरपूर पुरावे आले. आजकाल आणि भाषणं करायलेत आमचे खासदार साहेब परभणीचे, ते म्हणजे 4,500 कोटीचं शेतकऱ्याच्या मठ्यावरलं लोणी चाटून खाल्लं, ते पैसे घेऊन त्याच्यावर इलेक्शनवर लढवायला असं म्हणतात. सोडा, दोन सोडा, एक सोडा, फक्त 500 रुपयाचे पेपर आणून मला दाखवा, 500 कोटीचे, फक्त 500 कोटीचे. तुम्ही जर पुरावे दिले, ते बी पुरावे आपण काय करू, या TV चॅनलवर बसू, तुम्ही ते पुरावे घेऊन या, मी पुरावे माझे घेऊन येतो. आणि त्या पुरावे जर आपण नाही दिले तर आपण निवडणुकीमध्ये माघार घ्या, नाहीतर ते पुरावे दिले तर मी निवडणुकीतून माघार घेतो. आज तयारी आहे माझी, तुम्ही फक्त पुरावे द्या 500 कोटीचे. तुम्ही 4,000-4,500 कोटी म्हणता ना, 4.5 वर सोडा, फक्त 500 कोटीचे पुरावे द्या. ते जर दिले निवडणुकीतून माघार, आणि जर नाही दिले तुम्ही माघार घ्या. तसे तुमचं दुकान बंद झालं.
ही जनता आहे. आज रॅली बघितली, सगळं बघितलं. आणि तसंही विशाल भाऊ, तुमच्या नेत्याचं काही खरं नाही. <laughs> कधी पलटी मारेल, कधी चादर पाहून झोपल, कधी बिमार होईल, नाही तर कधी जिंतूरला जाईल, इमर्जन्सी आहे म्हणे. विशाल भाऊ, तुम्ही एकटेच पडताल. गेल्या वर्षी झालं की तसंच विशाल भाऊ, 2019ला असंच झालं. 3-4 दिवसापासून बिझी झाले तिकडं परभणीमध्ये, इकडं तिकडं. गंगाखेडला कुठं होते? या विधानसभेत कुठं होते? नव्हतेच. तसं आता मी असं बोलल्याचं एखादं दिसतील, पण दिसतील, पण ते शरीरानं दिसतील, मनानं दिसणार नाही. तिला दुसरं काहीच नाही. ही निवडणूक म्हणजे 12 उमेदवार आमच्या समाजातले बी काही 1, 2, 3, 4, 4, 5, त्यांचं कोणी कुत्रा ऐकणार नाही. त्यांनी किती जरी फिरलं ना, कोणी ऐकत नाही त्यांचं. ते म्हणतात, बापू साहेबाचा हिशोब आहे आता, साहेब आहे, तुम्ही यायचं बी नाही इकडं आणि यायचं करायचं नाही, इथं सगळं बुकच आहे. पाहुणे रावळे देत नाही तिला हो, बाकी सोडा, त्यांचं पाहुणे रावळे देत नाहीत मदतीला, मला देतात. आणि त्यांनी तुमच्यावर मी काही प्रॉब्लेम, म्हणजे तुमचा माझा काही प्रॉब्लेम आहे, काहीच नाही असा. म्हणजे मी फक्त विकास केला, मी माझ्या कार्यकर्त्यापर्यंत पोहोचलो, मी माझ्या गावागावात जाऊन पोहोचलो, गावागावातून मला रिस्पॉन्स येतो. प्रत्येक गाव मी सुधार केला, सुधार काही ना काही गाव ते मी करत असताना तुम्हाला दुःख का वाटतं त्याचं? आणि एवढंच नाही, मी म्हणलं विषय काय? ते म्हणले साहेब आमच्या पूर्णेमध्ये 95 गाव आहे, 95 गावामध्ये 3 आकडी संख्या कुठं 2 4 10 5 गावामध्ये आहे, बाकी 2 अंकी संख्या, 1 अंकी संख्या कुठं 0 आहे. एवढं सगळं असताना तुम्ही आमचा जो विकास केला प्रत्येक गावामध्ये तुम्ही पोहोचले.